क्रीडा प्रबोधिनी बालेवाडी येथे झालेल्या राज्यस्तरीय नेहरू चषक स्पर्धेमध्ये फलटण येथील फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मुधोजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या संघाने क्रीडा प्रबोधिनी नाशिक या संघाचा अटीतटीच्या अंतिम सामन्यात पेनल्टी स्ट्रोकवर विजय मिळवून मुधोजी हायस्कूलच्या व सातारा जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एक ऐतिहासिक कामगिरीची नोंद केली व विजेत्या पदाला गवसणी घातली. फलटणच्या हॉकी क्षेत्रातील आजपर्यंतची सर्वोत्तम कामगिरी म्हणून या कामगिरीची नोंद झाली आहे. आता हा मुधोजी हायस्कूलच्या महिला हॉकी संघाची दिल्ली येथे होणाऱ्या नेहरू राष्ट्रीय हॉकी स्पर्धेसाठी निवड झाली असून हा मुधोजी हायस्कूलचा संघ महाराष्ट्र संघाकडून खेळताना महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय पातळीवर म्हणजे दिल्ली येथे प्रतिनिधित्व करणार आहे. या राज्यस्तरीय हॉकी संघाने त्यांच्या प्रशिक्षकासह आज महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची भेट घेतली. यावेळी या संघाला शुभेच्छा देताना श्रीमंत रामराजे म्हणाले की तुम्ही मिळवलेला विजय निश्चितच कौतुकास्पद आहे. आजपर्यंतच्या मोजे हायस्कूलच्या इतिहासातील एक सुवर्ण कामगिरी आपल्या माध्यमातून झाली आहे. मात्र दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तुम्ही सुवर्ण पदक मिळवूनच माघारी या अशा अपेक्षा व्यक्त करून ते म्हणाले की माझ्याकडे या खेळासाठी लागणाऱ्या सर्व त्या सोयीसुविधा फलटण येथील मुधोजी हायस्कूलच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. श्रीमंत रामराजे यांची या संघाने भेट घेतली असता या संघाचे प्रशिक्षक व संघनायक यांनी श्रीमंत रामराजे यांच्याकडून टर्फचे मैदान आपल्या खेळाडूंना उपलब्ध करून द्यावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावर श्रीमंत रामराजे यांनी येत्या दोन दिवसात योग्य ती कार्यवाही करून लवकरच या मुलांसाठी मुधोजी हायस्कूलच्या माध्यमातून व माझ्या माध्यमातून टर्फच्या मैदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल असे सांगितले व संघाच्या भावी कार्याला व त्यांच्या सर्व मार्गदर्शकांना शुभेच्छा व्यक्त केल्या. या प्रसंगी ज्येष्ठ हॉकी राज्य प्रशिक्षक तथा माजी तालुका क्रीडा अधिकारी Mahesh Khutale, N I S hockey प्रशिक्षक सचिन धुमाळ, सहाय्यक हॉकी प्रशिक्षक बंडू खुरंगे सर, राष्ट्रीय हॉकी खेळाडू कपिल मोरे इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
एक दोन मिनिटं दे. रोल.
आम्ही आता दिल्ली येथे होणाऱ्या जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे महाराष्ट्राकडून नेतृत्व करणार आहे आणि ह्या स्पर्धा एकोणीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबरपर्यंत आहेत आणि ह्या स्पर्धेतून आम्ही मेडल मिळवायचा प्रयत्न करू.
प्रयत्नाने आणायचंच.
आणणार.
हायस्कूलच्या या मुलींनी माझ्या समजुतीने आणि माहितीने फार मोठा पराक्रम केला आहे की एक आपल्या शाळेची टीमच महाराष्ट्राचं रिप्रेझेंटेटिव्ह करते. याच्यावरून अजून आपलं म्हणजे मला तर हे सुरुवातीला कळलंच नाही की एक शाळेची टीम कशी जाते आणि महाराष्ट्राला रिप्रेझेंट कशी करते. माझ्या मनापासून तुम्हाला सगळ्यांना, तुमचे कॅप्टन, इतर सर्व सहकारी, तुमचे कोच आणि शाळेचे प्राचार्य यांना मी मनापासून अभिनंदन करतो. आता काही ज्या आपल्या चर्चा झाल्या आणि आग्रहाने तुमची मागणी दिसते की हे टर्फ करावं, त्यासंबंधी आपण एक दोन दिवसात भेटू, करू काय करायचं ते. तुम्ही आता एवढे जर हे करत असला तर आम्हालाही आमचा खारा वाटा उचलायला लागणार आहे. निश्चिंत राहा. हॉकीला करिअर जर आपण उपलब्ध करू शकलो, जसं कबड्डीला झालं आहे, क्रिकेटला झालं आहे, तर या खेळाला जास्त महत्त्व होईल. आणि याच्यातलं वैशिष्ट्य असं आहे की सगळीच ग्रामीण भागातल्या, फलटण तालुक्यातल्या, फक्त फलटणमधली नाही, बाहेरची मुलं आहेत त्याच्यात, मुली त्याच्यात. त्यामुळे जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मनापासून शुभेच्छा. यशस्वी होऊन परत या आणि परत भेटा, एवढीच माझी आपल्या सगळ्यांना आव्हान राहील. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.